नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती दाखवतोय. आज एक अशीच मुलाखत दाखवणार आहे मी. आता मी धाराशिव शहरात आहे आणि शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आपल्यासोबत सुरज साळुंके आहेत. आता पत्रकार परिषद पार पडली. नेमकं पत्रकार परिषद त्यांनी कोणत्या मुद्द्यावर घेतली होती, आपण थेट त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये स्वागत आहे. मला सांगा, आता आज पत्रकार परिषद पार पडली, नेमकं काय मुद्दे होते तुमचे आणि कोणत्या मुद्द्यावर तुम्ही पत्रकार परिषद घेतली?
एकंदरीत आता जे झालेल्या आगामी लोकसभाच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये जो महाविकास आघाडीने किंवा आमच्या विरोधकांनी जो प्रचार केला, निगेटिव्ह नेरेटिव्ह प्रचार केला, असं आमचं म्हणणं आहे.
बरं.
लोकांना जे त्यांनी सांगितलं ते खोटं सांगितलं, लोकांना त्यांनी फसवलंय, लोकांना त्यांनी खोटं सांगितलंय. आणि मग आमचं सरकार, हे शिंदे सरकार, हे आमचं महायुतीचं सरकार एवढं चांगल्या पद्धतीने काम करत आहे आणि मग केलेलं चांगलं काम लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. कालच्या ज्या सुरू झालेल्या आपल्या अधिवेशनामध्ये जे काही सरकारने लोकहिताचे निर्णय घेतलेत, महिलांचे निर्णय घेतलेत, शेतकऱ्यांचे निर्णय घेतलेत, वारकऱ्यांचे निर्णय घेतलेत, विद्यार्थ्यांचे निर्णय घेतलेत, शैक्षणिक बाबीमध्ये खूप मोठा निर्णय घेतलेला आहे, रोजगारावरती निर्णय घेतलेले आहेत, तरुणांच्या बेरोजगारी विषय झाले आहेत.
अच्छा.
मग यालाच अनुसरून ही आजची पत्रकार परिषद किंवा ही आजचा आपला इंटरव्ह्यू असणार आहे. आणि
आता तुम्ही म्हणता फसवलं, खोटं बोलले, नेमकं म्हणजे काय एखादा मुद्दा असं काय नेमकं केलं?
नेमकं त्यांनी काय केलं, समजा आता आमच्या महायुती एनडीए अलायन्सनं, महायुती सरकारने जो प्रचाराचा आमचा नारा दिला होता, अबकी बार 400 पार, तर महायुतीच्या लोकांनी आमच्या विरुद्ध महाविकास आघाडीच्या लोकांनी प्रचार असा केला की 400 पार कशासाठी, तर याला संविधान बदलायचं, ज्याच्यामुळं आज आमचे खांद्याला खांदा लावून काम करणारे आमचे जे सहकारी दलित बांधव आहेत त्यांना कुठं लांब आमच्यापासून करण्याचं काम केलं. मग तुमचं कुठं आरक्षण जाणार आहे, तुमचं संविधान बदलणार आहे, एक निगेटिव्ह प्रचार महाविकास आघाडीच्या आमच्या विरोधकांनी केला.
मग त्याचा काय परिणाम, त्यांनी सांगितलं लोकांनी तसं केलं, असं काय झालं काय?
निश्चित लोकांमध्ये त्यांनी एक भीतीचं वातावरण तयार केलं. हे सरकार आल्यानंतर सरकार असं करणार आहे, हे सरकार आल्यानंतर सरकार तुमचं आरक्षण घालणार आहे, हे सरकार आल्यानंतर संविधान बदलणार आहे. म्हणजे बऱ्याच गोष्टी निगेटिव्ह प्रचार त्यांनी केल्यामुळं जो मतांचा फरक पडला, जो मतांचा फरक आहे, हा निगेटिव्ह प्रचाराचा विषय आहे.
आकडा आहे.
आणि मग हे सरकार, हे इंडिया अलायन्स, हे महायुतीचं सरकार, मोदी साहेब असतील, आमचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे असतील, हे ज्या पद्धतीने काम करायला लागले आहेत, ज्या पद्धतीने शासनाचे निर्णय घ्यायला लागलेले आहेत, तर ते निर्णय आम्ही आमच्या जिल्ह्यातील जे काही निर्णय आहेत, जे निर्णय आज प्रत्येक बांधवांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, म्हणूनच ही आजची पत्रकार परिषद आहे.
अच्छा
लोकांपर्यंत आपले निर्णय पोहोचले पाहिजे. खोटं बोल पण रेटून बोल अशी विरोधकांची भूमिका आहे. आम्ही खऱ्याचं काम करतोय, आम्ही लोकांची कामं करतोय, नागरिकांची कामं करतोय, मग ती आम्ही का बाजू सांगू शकत नाही, म्हणून आजची पत्रकार परिषद आहे.
अच्छा, लोकसभेची निवडणूक पार पडली, त्याच्या पराभवाबद्दल काय वाटतंय महायुतीचे उमेदवार नेमकं काय करणार होतं त्याचे?
पराभव हा जो पराभव मी तुम्हाला सांगितलं ना, आमच्या विरोधकांनी निगेटिव्ह प्रचार केला.
बर.
आरक्षणाचे मुद्दे असतील, जातीवादाचे मुद्दे असतील, आणि संविधान बदलायचे मुद्दे असतील, तुम्ही बघा की जेव्हा सरकार स्थापन झालं, आमच्या विरोधकांनी जेवढा विरोधक प्रचार करायचा तेवढा त्यांनी प्रचार केला, खोटं बोलून लोकांना फसवून त्यांनी मतं घेतलेली.
अच्छा
ही मतं त्यांच्या विकासाची मतं नाहीत. आता जे धाराशिवचे खासदार आहेत, तुम्हाला असं वाटतंय का 3,30,000 मतं खरं त्यांचं एवढं काम आहे? त्यांना जी मतं मिळाली ती खरोखर त्यांच्या कामाची मतं आहेत का? म्हणजे त्यांनी 50,000 रोजगार निर्मिती केली आहे. या जिल्ह्यामध्ये बेरोजगारीच नाही. या जिल्ह्यामध्ये त्यांनी खूप मोठ्या शिक्षण संस्था उभा केल्या. या जिल्ह्यामध्ये त्यांनी खूप मोठे साखर कारखाना उभा केलेत आणि त्यांनी महाराष्ट्राचा सगळ्यात टॉपचा भाव दिलाय. किंवा त्यांनी ज्या नागरिकांचे वैद्यकीय प्रश्न आहेत त्यांनी ते खूप प्रमाणे मोठ्या प्रमाणात सोडवले किंवा त्याच्या अनुषंगाने त्यांनी एखादा स्वतःचा इन्स्टिट्यूट उभा केला, दवाखाना उभा केला आणि त्यांनी लोकांना मोफत इलाज केले. असं कुठं आहे का? मग ही मतं पडलेली मतं त्यांची मतं आहेत का? तर ही निगेटिव्ह प्रचार लोकांना फसवून खोटं बोलून घेतलेली मतं आहेत, असा आमचा आरोप आहे.
अच्छा. आता आता सरकारने निर्णय घेतला त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
सरकार अतिशय चांगलं काम करायला लागलेलं आहे. सर्वसामान्य प्रत्येक घटकातल्या बांधवांना, प्रत्येक घटकातल्या महाराष्ट्रातल्या नागरिकांना त्याचा फायदा होणार आहे. आपण बघताय आणि म्हणून ही पत्रकार परिषद आहे की आमचं सरकार जे काम करतंय ते लोकांपर्यंत तुमच्या माध्यमातून, लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून तुम्ही पत्रकार बांधव आमचे आहेत आणि तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे म्हणून ही पत्रकार परिषद आपण आयोजित करतो.
काय वाटतंय विशेष आता सरकारने निर्णय घेतला मुख्यमंत्री?
जे सरकारने निर्णय घेतलेले आहेत अतिशय चांगले निर्णय घेतलेले आहेत. या ठिकाणी आपले बघा महिलांसाठी काय विशेष मी आपल्याला काही गोष्टी आपल्याला आम्ही नोट्स करून घेतल्यात की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना साधारणतः 21 ते 60 वय गटातल्या ज्या महिला असणार आहेत, ज्या आमच्या भगिनी असणार आहेत, त्यांच्यासाठी योजना असणार आहे.
अच्छा अच्छा. हम्म
प्रत्येक महिलेला ज्या घरात त्यांच्या घरामध्ये कोणी नोकरदार नाही, त्यांच्या घरात कोणी आयकर दाता नाही, त्यांच्या घरामध्ये त्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे, अशा महिलांना माझ्या माता भगिनींसाठी योजना असणार.
हम्म हम्म. अच्छा.
अतिशय चांगली योजना आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी किंवा आमच्या या महाविकास आमच्या महायुतीच्या सरकारने ही लागू केलेली आहे आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन उद्याच्या 1 तारखेपासून होणार आहे.
असं अंमलबजावणी होणार आहे.
तर शासन निर्णय सुद्धा आलेला आहे. पण त्याच्या उलट विरोधकांकडे बोलायला आता काहीच उरलेलं नाही. पहिली मतं फसवून घेतली, आता काय लोकांना सांगणार? म्हणून ती कुठलीही गोष्ट बघा तुम्ही खोटं बोलायला लागलेले. मला असं वाटायला लागलंय की हे विरोधक कुठं तर खोटं बोलायच्या सवयीला ॲडिक्ट होतील आणि लोकांना फसवूनच मतं ह्याला घ्यावं लागतील. यांना आता विकासाच्या विषयावर मतं मिळणार नाहीत.
अच्छा, हा.
विकासाची दिशा आणि भूमिका ही महाविकास आघाडी किंवा आमच्या मोदी ह्यांच्याकडे नाहीच आहे. ही विकासाची भूमिका फक्त आमच्या महायुती सरकारकडे आहे. आमचे मोदी साहेब असतील, शिंदे साहेब असतील, विरोधकाकडे फक्त खोटी भूमिका, निगेटिव्ह लोकांना सांगणं, निगेटिव्ह प्रचार करणं आणि त्या खोट्या गोष्टीवर मतं घेणं, एवढाच मुद्दा यांच्याकडे उरलेला आहे.
अच्छा अच्छा. आता तो निर्णय जो घेतला सरकारनं महिलासाठी, त्याचा विधानसभेला काय फायदा होईल असं वाटतं का?
हो, विधानसभेच्या
विधानसभा डोळ्यासमोर ठेवूनच निर्णय घेतले तसं काय?
अनुषंगाने घेतलेला निर्णयच नाही.
अच्छा,
विधानसभेची निवडणूक आज नाहीच आहे.
येणाऱ्या विधानसभेला.
येणारी विधानसभा जेव्हा होईल तेव्हा होईल, पण आता निवडणूक नाही. हा अधिवेशनाचा भाग आहे, हा सरकारचा भाग आहे.
अच्छा,
सरकार एवढे चांगले निर्णय घेतलेले आहे. ह्याच्या आधी सुद्धा भरपूर सरकारने शेतकऱ्यांसाठी निर्णय घेतला आहे.
या या निर्णयाचा फायदा होऊ शकतो का?
निश्चित सर्वसामान्य लोकांना याचा फायदा होईल.
सर्वसामान्य लोकांना, प्रत्येक महाराष्ट्रातल्या घटकाला याचा फायदा होईल, आमच्या माता भगिनींना याचा फायदा होईल. शेतकरी बांधवांचा विषय असतील, आता महिलांसाठी आम्ही पिंक ई रिक्षा नावाची एक योजना 17 शहरातल्या 10,000 महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य सरकार करणार आहे.
अच्छा. हं, हं.
मग ही आपल्या ज्या आज काम करणाऱ्या किंवा ज्या होतकरू महिला आहेत ज्यांना ही मदतच आहे सरकारची एक प्रकारची.
अच्छा.
त्यानंतर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना म्हणजे वर्षाला तुम्हाला प्रत्येक घरात 3 गॅस फुकट द्यायचा सरकारचा हा मानस आणि निर्णय आहे, ज्यामुळं 52,16,412 लाभार्थ्यांना याचा कुटुंबाला याचा लाभ होणार आहे.
हं. अच्छा.
त्याला अनुसरून लखपती दिदी योजना, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत 7 लाख नवीन गटांची स्थापनाबाबतच्या गटांच्या फिरत्या निधीचा रकमेत 15,000 रुपयांवरून 30,000 निधीची वाढ केली आहे.
हं, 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 हं.
जे गटातल्या महिला जे आपल्या काम करणाऱ्या आपल्या भगिनी आहेत त्यांचे सुद्धा उत्पन्न म्हणजे त्यांचे जे आपण जे फिरता निधी असतो जो 15,000 देतो आपण तो 30,000 केला आहे. मग हे माता भगिनींसाठी सरकार, हे सरकार माता भगिनीचं सरकार आहे, त्यांच्या हक्काचं सरकार आहे. हेच आम्हाला सांगायचं की सरकार जे काम करतंय हे आम्हाला सांगायचंय.
हं, हं, हं.
मला कालपासून या निर्णयात स्वागत करण्यासाठी अनेक माता भगिनींचे फोन आले की तुम्ही सरकारचे प्रतिनिधी म्हणून, तुम्ही सरकारचे शिवसैनिक म्हणून तुम्हाला आम्हाला राखी बांधून अभिनंदन करायचं आहे.
अच्छा.
आता आजच्या पत्रकार परिषद झाल्यानंतर तो कार्यक्रम आहे आमचा, तो सुद्धा कार्यक्रम आहे.
अच्छा, इथं. हं, हं.
त्याचबरोबर पुन्हा महिला बचत गटांचा जो उत्पन्न केलेला वस्तूंचे त्यांची उमेद मार्ट जे आपण काढलेला आहे सरकारनं, उमेद म्हणजे ज्या बचत गटाच्या माध्यमातून ज्या महिला जे त्यांचे प्रोडक्ट बनवतात त्यासाठी उमेद मार्ट एक सरकारनं एक ॲप आणि एक खरेदी केंद्र स्थापन केलेलं आहे. त्यामधून ई कॉमर्स ऑनलाईन प्लॅटफॉर्मद्वारे आतापर्यंत 15 लाख महिलांना लखपती दिदी या वर्षात 25 लाख महिलांना लखपती करण्याचे उद्दिष्ट आहे सरकारचं.
हं, हं, हं.
त्याचबरोबर महिलांना मोफत उच्च शिक्षण म्हणजे शैक्षणिक वर्षामध्ये 2024-25 पासून अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, औषध निर्माणशास्त्र, वैद्यकीय तसेच कृषीविषयक व्यावसायिक पद व पदविका अभ्यासक्रम प्रवेशिका 8 लाख पर्यंतच्या वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागास वर्ग तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये 100% प्रतिपूर्ती. असे मोठे मोठे शासनाने जे घेतलेले महिलांच्या हिताचे निर्णय आहेत हे लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे. म्हणून या ठिकाणी आम्ही आपल्या समोर आज पंढरपूरच्या वारीला जाणाऱ्या ज्या मुख्य पालख्या आहेत महाराष्ट्रामध्ये साधारणतः 1,500 मुख्य पालख्या आज पंढरपूरला निघतात.
अच्छा. हं, हं, हं.
तर त्या प्रत्येक पालखीला 20,000 रुपये आम्ही त्या ठिकाणी एक दिंडीची जी ही आहे मदत, त्यांना जे काय खर्च लागणार आहे ती सुद्धा या सरकारने निर्णय घेतलेला आहे.
म्हणजे आता वारकऱ्यांना पैसे निधी मिळणार.
असे महत्वाचे हा वारकऱ्याला प्रत्येक जी मुख्य पालखी आहे, ज्यांचं रजिस्टर्ड आहे, ज्यांची नोंदणीकृत आहे, त्यांचं तुमचं धर्मादायामध्ये नोंदणी आहे, अशा 1,500 पालख्यांना प्रत्येकी 20,000 रुपये सरकार देणार ज्यांची त्यांची नोंदणी आहे, अशा 20,000 पण 1,500 पालख्यांना 20,000 प्रत्येकी आम्ही हे सरकार देणार आहे.
हं, हं. ट्रस्ट ज्यांचा आहे त्यांच्यासाठी. हं. अच्छा, अच्छा.
मग असे बरेच निर्णय आहेत.
अच्छा.
निर्मल वारीसाठी 36 कोटी रुपयांची आपण तरतूद केली आहे. शेतकऱ्यांसाठी मला सांगता येईल, आता शेतकऱ्यांसाठी आपण मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना, ज्याच्या माध्यमातून 44,06,000 शेतकरी बांधवांना 7.5 अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या शेती पंपांना पूर्णतः वीज मोफत पुरवली जाणार.
अच्छा.
14,761 कोटी रुपयाचं अनुदान देणार हे सरकार. मग हे शेतकऱ्यांचं सरकार नाही का? एवढी मोठी भरीव तरतूद आपण आज आपलं सरकार करतंय तरी सरकारच शेतकऱ्यांचं आहे, मुख्यमंत्री शेतकरी आहेत आपले.
हे जे सरकारने निर्णय घेतलेले आहेत या निर्णयाबद्दल आणि येणाऱ्या विधानसभेबद्दल काय वाटतं? आता जी निवडणुका विधानसभेच्या लागतील,
ठीक आहे बघा, आमचं
येणाऱ्या विधानसभेकडे कसं पाहता?
सरकार काम करणारं हे बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार आहे. आम्ही बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार आहेत. आम्ही कुठल्या त्यांच्या संपत्तीवर क्लेम केलं शिवसेना नाही आम्ही त्यांच्या विचारांचे वारसदार आहेत. आमचा बाळासाहेबांच्या विचारांवर हक्क आहे आणि बाळासाहेबांच्या विचारांवर चालणारे जे सरकार आहे, तर हे सरकार आम्हाला किंवा बाळासाहेबांनी आम्हाला जे शिकवलंय की 80% समाजकारण, 20% राजकारण. आणि हे काम करत असताना ह्याचा फायदा होईल का नाही हे विचार आम्ही कधी करणार नाही. बाळासाहेबांच्या शिकवणीप्रमाणे आम्ही 100% लोकांची प्रामाणिकपणाने कामं करणार. निवडणुकीत जे काय निर्णय लागायचा तो लागत, पण आम्ही लोकांची कामं करायला सोडणार.
विधानसभेची तयारी कशी सुरू केली आता नेमकं?
विधानसभेच्या अनुषंगानं जे काय चुका झाल्या, जे काय निगेटिव्ह प्रचार या महाविकास आघाडीच्या आमच्या विरोधकांनी केलेला आहे, त्याला खोडून काढायचं प्रामाणिकपणानं काम आम्ही सुरू केलेलं आहे.
तुम्ही काय कार्यकर्त्यांना भेटले असाल निवडणुकीनंतर, ते काय कार्यकर्त्याचं
हा विषय माझ्या वैयक्तिक आजच्या निवडणुकीचा विषय नाही आहे. आमचे सहकारी आपण म्हणजे की आजचा विषय हा सरकारने घेतलेल्या निर्णयाचा लोकहितांचा जे अनुषंगान आहे, ह्याच्यावर मी निश्चित आपल्याला बोलेल.
फक्त? अच्छा
जर आपल्याला हे विषयावर असं असेल की आपल्याला घ्यायचा तर आपण जरूर निश्चित बोलू. पण आजचा विषय एवढाच आहे की हे सरकार शेतकऱ्यांचं, हे सरकार माता भगिनींचं, हे सरकार सर्व घटकातल्या महाराष्ट्रातल्या राहणाऱ्या वारकऱ्यांचं, विद्यार्थ्यांचं, बेरोजगार युवकांचं सरकार आहे आणि त्यांच्यासाठी खूप या ठिकाणी शासनानं भरीव तरतुदी केलेल्या आहेत.
अच्छा अच्छा. आता अच्छा, ह्या योजनेबद्दल किंवा कोणाला काही मदत पाहिजे असेल किंवा माहिती पाहिजे असेल तर त्याच्यासाठी तुमचा नंबर.
मी आपल्या माध्यमातून आव्हान करतो, मी शिवसेना जिल्हा प्रमुख सूरज साळुंके, माझा मोबाईल नंबर 9765221111, 8101252525 असे माझे दोन मोबाईल नंबर आहेत.
अच्छा
या सरकारी योजनेच्या अनुषंगानं कुणाला काही तक्रार असेल तर आपण थेट आम्हाला संपर्क करा.
अच्छा
आम्ही 24 तास या ठिकाणी धाराशिवला आपलं ऑफिस टाकून आपली सेवा करण्यासाठी तत्पर आहोत.
अच्छा. बघा, हे होते शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सूरज साळुंके. आता यांच्यासोबत आपण बातचीत केली. शासनाने जे निर्णय घेतलेले सरकारनं, त्या निर्णयाबद्दल माहिती सांगण्यासाठी त्यांनी पत्रकार परिषद घेतली आता. आणि पत्रकार परिषद झाल्यानंतर मी तुम्हाला त्यांची मुलाखत दाखवलेली आहे. जर तुम्हाला कुठल्या शासकीय योजनेबद्दल त्यांनी जी योजना सांगितलेली आहे किंवा सरकारने जे निर्णय घेतलेले आहेत त्या निर्णयाबद्दल तुम्हाला अधिकची माहिती पाहिजे असेल किंवा कुठं कार्यालयामध्ये काम होत नसेल किंवा कुठं तक्रार असेल तर तुम्ही त्यांचा नंबर दिलेला आहे. मी सुद्धा खाली त्यांचा नंबर दिला आहे, तुम्ही त्या नंबरवर थेट संपर्क करू शकता आणि त्यांना ज्या काही तुमच्या अडचणी आहेत त्या सांगू शकता. थेट संपर्क करून तुम्ही त्यांच्याशी संपर्क करून तुमचं कामसुद्धा करून घेऊ शकता. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.